सकाळपासून अनेकांचे फोन येत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं याविषयी संदर्भासहित सांगा. कोणीतरी एका सोलापूरकर नावाच्या व्यक्तीने गरळ ओकली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये त्यांना आंबेडकर आडनाव कसं मिळालं याचा एक चुकीचा इतिहास त्याने पसरवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे आणि या सोलापूरकरला जे उत्तर द्यायचं आहे त्या अनुषंगाने लोकांनी अशी विनंती केली आहे की संदर्भासहित याचं थोडंसं स्पष्टीकरण आम्हाला द्या. याचा मूळ संदर्भ मी आज तुम्हाला देणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं. तुम्ही जर Changdev Bhagwanrao Khairmode यांचे खंड वाचले असतील तर तुम्हाला हे माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं. Changdev Bhagwanrao Khairmode यांनी त्यांच्या खंड एक मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये या आंबेडकर आडनावाचा इतिहास याच्यामध्ये त्यांनी थोडक्यात मांडलेला आहे. यासाठी त्यांनी एक संदर्भ देखील वापरलेला आहे, तो संदर्भ देखील मी सांगणार आहे, कारण खैरमोडे यांनी जी गोष्ट इथे घेतलेली आहे ती अगोदर कुठेतरी छापून आलेली होती, त्याचा संदर्भ त्यांनी त्यांच्या या चरित्रामध्ये घेतलेला आहे. आणि Changdev Bhagwanrao Khairmode यांचं चरित्र हे संदर्भासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि या संदर्भाचा आधार आपल्याला प्रामुख्याने घेता येऊ शकतो, कारण त्यांचे हे चरित्रकार जे आहेत त्यांनी अतिशय मूळ संदर्भ वापरून त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. या खंड एक मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर आडनावाविषयी Changdev Bhagwanrao Khairmode लिहितात, आमचे आडनाव आंबेडकर नव्हते, आमचे खरे आडनाव होते आंबावडेकर. आंबावडे या नावाचे खेड तालुक्यात दापोलीजवळ पाच मैलावर एक लहानसे खेडे, त्यामुळे आम्हाला आंबावडेकर याच नावाने लोक ओळखीत असत. या आंबावडेकर आडनावाचे आंबेडकर हे नाव कसे झाले त्याचा इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण मास्तर होते, ते आम्हाला फारसे काही शिकवित नसत, पण माझ्यावर त्यांचे फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत खाण्यासाठी मला शाळेपासून दूर असलेल्या आमच्या घरी जावे लागत असे. हे आंबेडकर मास्तरांना पसंत नव्हते, पण तेवढाच वेळ बाहेर भटकायला मोकळीक मिळे म्हणून मलाही भाकरीसाठी मधल्या सुट्टीत घरी जाण्यास फार मजा वाटायची. पण आमच्या या मास्तरांनी एक युक्ती योजली. ते आपल्याबरोबर भाकरी भाजी बांधून आणीत असत व रोज मधल्या सुट्टीत कधीही चुक न चुकता मला बोलवून घेऊन आपल्या फराळापैकी भाजी भाकरी मला खायला देत. अर्थातच शिवाशिव होऊ नये म्हणून ते आपली भाजी भाकरी वरूनच माझ्या हातावर टाकीत. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या प्रेमाच्या भाजी भाकरीची गोडी काही अवीट असे. त्या गोष्टीची आठवण झाली म्हणजे माझा गळा दाटून येतो. खरोखरच आंबेडकर मास्तरांचे माझ्यावर फार प्रेम होते. एके दिवशी त्यांनीच मला सांगितले की तुझे आंबावडेकर आडनाव आडनीड आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे मा माझे नाव छान आहे, तेच तू यापुढे लाव. आणि कॅटलॉगमध्ये त्यांनी तशी नोंदही करून टाकली. हा संदर्भ Changdev Bhagwanrao Khairmode यांनी नवयुगच्या तेरा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अंकामधून घेतलेला आहे. अर्थातच हा जो संदर्भ आहे हा संदर्भ ऑथेंटिक आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. हाच संदर्भ अनेक चरित्रामध्ये आलेला आहे. तुम्ही जर Dhananjay keer यांचं चरित्र काढून बघितलं तर त्याच्यामध्ये देखील हा संदर्भ आलेला आहे. तुम्ही शंकरराव खरातांचं चरित्र काढून बघितलं तर त्याच्यामध्ये देखील हा संदर्भ आलेला आहे. असे अनेक संदर्भ आहेत ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं हे त्यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर हरी नरके सर यांनी देखील या अनुषंगाने एक लेख लिहिला होता आणि त्या लेखामध्ये देखील त्यांनी हेच विश्लेषण केलेलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे गाव आहे ते गाव आंबावडे होतं आणि त्या काळी अशी प्रथा होती की त्या गावामध्ये सपकाळ नावाचं एक कुटुंब होतं आणि त्या सपकाळ नावाच्या कुटुंबामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला होता. परंतु प्रथा अशी होती की लोक आपलं आडनाव लावण्यापेक्षा आपल्या गावाचं आडनाव त्या काळी लावत होते आणि त्यापुढे कर असं लावत होते, असं हरी नरके सरांचं म्हणणं आहे. आणि या गावाच्या नावावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आंबावडेकर असं पडलेलं होतं. पण त्यांचे जे शिक्षक होते कृष्णाजी केशव आंबेडकर, ज्यांचा जन्म अठराशे पंचावन्न मध्ये झालेला होता आणि त्यांचा मृत्यू एकोणीसशे चौतीस मध्ये झालेला आहे. तर या आंबेडकर नावाच्या या गुरुजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे आडनाव आडनीड आहे असं मानून त्यांचं आडनाव बदललं. हालाकी ज्या पद्धतीनं सोलापूरकर हा संदर्भ सांगतो आहे तशा पद्धतीचा हा संदर्भ नाही आहे. त्याने सध्या गरळ ओकायला सुरू केलेली आहे. आज मागे त्यांनी शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने गरळ ओकली, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ओकली, आता कदाचित महात्मा फुलेंच्या नावाने पुढे येईल, सावित्रीबाईंच्या नावाने पुढे येईल आणि तो असं बोलतच राहणार आहे. कदाचित त्याच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालेला असेल. माझी त्यांच्या घरच्यांना विनंती आहे की लवकरात लवकर ट्रीटमेंट करा, वाटलं तर शासनाच्या एखाद्या योजनेमधून त्याच्या ट्रीटमेंटसाठी पैसा द्या, कारण शासन तुमचं आहे, तुम्हाला ते पैसा देऊ शकतं आणि कुठल्याही योजनेमध्ये तुम्हाला शासन मदत करू शकतं, कारण सरकार तुमचं आहे. त्याच्यामुळं अशा बरळ गरळ ओकणाऱ्या लोकांवर खरं तर शासन इलाज करणार नाही, कारण त्यांना देखील याची गरज असू शकते की असे बोलणारे लोक आपल्याकडे असले पाहिजेत आणि म्हणूनच शासनाने आतापर्यंत त्याच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली नाही. हालाकी इतर जर कोणी त्याच्यापेक्षा विरोधी पक्षातल्या एखाद्या व्यक्तीनं बोललं असतं तर आतापर्यंत सरकारी मोर्चे निघाले असते, सरकारी आंदोलनं झाली असते आणि त्या व्यक्तीला अटक देखील झाली असती. परंतु माणूस सरकारचा असल्यामुळे सरकारी आंदोलन होणार नाही आणि याला जनतेनेच उत्तर द्यावं लागणार आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जो हा चुकीचा संदर्भ हा माणूस देतो आहे, या संदर्भाच्या अनुषंगाने आपण सातत्याने लिहिलं पाहिजे आणि अशी सोलापूरकरांच्या तोंड बंद केले पाहिजे हे लक्षात घ्या. Changdev Bhagvanrao Khairmode हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिशय जवळचे म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी जे काही खंड लिहिलेले आहेत किंवा त्यांनी जे काही चरित्र लिहिलेले आहेत हे चरित्र अतिशय ऑथेंटिक आहेत. आतापर्यंत जेवढे त्यांनी खंड प्रकाशित केलेले आहेत त्या सगळ्या खंडांचे संदर्भ जे आहेत ते अतिशय मूळ संदर्भ वापरून त्यांनी हे सगळे खंड लिहिलेले आहेत. त्याच्यामुळे हा संदर्भ आपल्याला महत्त्वाचा असू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचं शिक्षण कुठे झालं, त्यांनी कुठल्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहेत. हे देखील माहिती आहे की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे आडनाव कशा पद्धतीने मिळालं, पण तरीही काही लोकांचे फोन येत होते आणि याचा मूळ संदर्भ द्या असं सांगत होते. हा संदर्भ नवयुगमधला आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसचा आहे आणि तोच संदर्भ Changdev Bhagwanrao Khairmode यांनी त्यांच्या खंड एक मध्ये वापरलेला आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांनी या खंड एक मध्ये आंबेडकरांना हे आडनाव कसे मिळालं हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा मूळ संदर्भ आहे. हा संदर्भ तुम्ही इतरांना शेअर करायला विसरू नका, इतरांना सांगायला विसरू नका. खरं तर आपण या गोष्टींच्या प्रचार आणि प्रचारा प्रसारामध्ये कमी पडलेलो आहे, त्याच्यामुळं असं कोणीही उठतं मध्ये आणि काहीतरी बोलतं, त्याच्यामुळं आपण सातत्याने या गोष्टी समोरच्यांना सांगितल्या पाहिजे. ज्याला अगोदरच मूळ संदर्भ माहीत असेल तर असे सांगणारे जे संदर्भ आहेत त्याचा कोणताही परिणाम आपल्यावरती होणार नाही. अनेकांनी मला फोन केले होते, त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. हा संदर्भ शेअर करायला आणि इतरांना सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.